आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
त्यांचे अध्यक्ष बाळाभाऊ पराड यांच्या वतीनं दादांना, सुनील अण्णांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि
त्यामुळे आमच्या महिलांना लढायला बळ मिळतं. अशी झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई आणि माता रमाई, समोर उपस्थित असलेले माझे बंधू भगिनींनो, आदरणीय व्यासपीठ, तुमच्या सर्वांना नतमस्तक प्रणाम. आजची सभा ही वडगाव शेरी मतदारसंघाच्या आमदार निवडीची सभा आहे. प्रचार शेवटच्या घटकेला येऊन पोहोचलेला आहे. मला वडगाव मतदारसंघाच्या माझ्या माता भगिनी वडीलधारी बंधूंना एवढीच विनंती करायची आहे की ज्या उमेदवारांनी मतदारसंघाच्या हितासाठी माननीय अजितदादांची अजितदादांना साथ दिली, अशा या शिलेदाराला म्हणजे सुनील अण्णा टिंगरेला आपल्याला बहुमताने विजयी करायचं आहे. त्यामध्ये एक काळा दिवस म्हणून लिहिला गेला, जी दुर्दैवी घटना घडली. खरं तर मी हा विषय काढू नये, कुणाला कुणा कुठल्याही विरोधकावर टीकाताई करायची नाही असं मला अण्णांनी सांगितलं. पण मी अण्णाला म्हणलं, अण्णा ते जर सातत्याने नसलेले जर खोटे आरोप आपल्यावर करत असतील तर त्यांना जसाच तसं उत्तर देणं हे काम आहे, अन्यथा तुमची बाजू जी खरी आहे ती लोकांसमोर मांडणार कोण? पुणे शहरामध्ये जी दुर्दैवी घटना घडली, पुणे शहराचा तो काळा दिवस होता आणि ती घटना पोर्शे कार मधली अपघात एवढा मोठा होता की त्याच्यामध्ये दोन दुर्दैवी तरुणांचा तरुणी एक तरुणी एक तरुणाचा अंत झाला. आता ती घटना जी घडली ही दुर्दैवी होती. त्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर आमचा अण्णा जो ज्याची नाळ लोकांशी जुळलेली आहे, ज्यांना सातत्याने लोक फोन करून जर कामं सांगत असतील, बोलत असतील, त्याच्यावर आपला तुमचा आमचा अण्णा तिथं माहिती की काय झालंय काहीही माहिती नव्हतं तोपर्यंत की कुठली कुठली मोठी घटना झाली का, कोण तिथं दुर्दैवी मृत्युमुखी पडलेलं आहे याची कल्प पुसटशी कल्पना नव्हती. आणि आपला अण्णा तिथं पोलीस चौकीत गेला. पोलीस चौकीतल्या पोलिसांनी सांगितलं, आमदार साहेब घटना फार मोठी आहे, दोन जणांचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. हे अण्णाला कळताच अण्णांनी पोलिसांना तुम्ही तुमच्या पद्धतीने चांगलं काम करा, जर तिथल्या कुणाचा जीव वाचवता येत असेल तर कृपा करून त्यांच्यावर उपचार जे आहेत ते तातडीने सुरू करा, हे सांगून अण्णा तिथनं निघाले.
आणि विरोधकांनी सुरुवात केली की जसं काय ती दुर्दैवी घटना ही अण्णांनीच घडून आणली. अण्णावर कोणतेही आरोप करायला नाहीत, अण्णावर एकच रोष आहे. मी पुन्हा सांगते, वडगाव मतदारसंघातील माता भगिनींसाठी, त्यांच्या बंधूंसाठी, त्यांच्या विकासासाठी त्यांनी जी माननीय अजितदादांना साथ दिली, मतसं-, मतदारसंघाचा विचार केला, तो रोष फक्त आपल्या मोठ्या साहेबांना, आपल्या सुप्रिया ताईला आणि जयंत पाटलांना आहे. आणि त्या रोषातून बिनपुराव्याचे खोटी नाटी ती त्यांच्यावर आरोप करतायत. मला तर काय हे आरोप करताना असं वाटलं की तो अपघात बहुतेक त्यांना विरोधकांच्या स्वप्नात आला असेल आणि तिथं एका पुलाचा जो काही पिलर आहे तिथं अण्णा उभा असेल आणि अण्णांनीच जशी काय ती गाडी ठोकली, असे विरोधक जे खोटा नेरेटिव्ह पसरवतायत. परंतु त्या विरोधकांना मला सांगायचंय, त्याची पूर्ण एफ आय आर झाली. अण्णा एक लोकप्रतिनिधी ज्याची लोकांशी नाळ जुळले, जुळलेली आहे, जो लोकांच्या फोनवर कामं करतो, त्याच्यासाठी अण्णा तिथं गेला होता, तोही त्यांचा वार फुकट गेला. त्या मोठा त्याच्यामध्ये हात आहे. त्यांनी तर सांगितलं सहा महिन्यानंतर अपघात झालाय, सहा महिन्यापूर्वी. जर एवढा अपघात झाल्यानंतर तुम्हाला खरंच त्यांच्या कुटुंबाला सहानुभूती द्यायची होती, खरंच तुम्हाला त्यांच्या माता आई, आई वडिलांना आधार द्यायचा होता, तर तेव्हाच तुम्ही त्यांच्या इथं जाणं गरजेचं होतं, त्यांना मदत करणं गरजेचं होतं, त्या कुटुंबाला आधार देणं गरजेचं होतं. पण नाही, व्यासपीठावर कालच्या का परवाच्या सभा सभेमध्ये त्यांनी ते त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांनी सत्कार करताना सांगितलं की नाही, आपण भावपूर्व श्रद्धांजली पहिली अर्पण करू सहा महिन्यानंतर, आणि सांगितलं की महाराष्ट्रातील माता भगिनीचं रक्षण झालं पाहिजे. मला त्या जयंत पाटील साहेबांना आठवण करून द्यायची आहे, हेच ते उमेदवार आहेत बापू पठारे. जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा चालली होती आणि त्यांच्या सुनेने भर सभेत येऊन तक्रार केली होती की मला यांच्यापासून वाचवा, हे माझ्यावर कौटुंबिक अत्याचार आणि मला त्रास देत आहेत, त्याच वेळी त्या बाप्पू पठारांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्याच्या आत्ताच्या घडीला ते महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरदचंद्रजी गटातले उमेदवार झालेत. पहिल्यांदा मला त्यांना सांग
घेऊन आले आणि इतकेच नाही तर हे पुरावे त्यामुळे तुमचं आव्हान मी जाहीररित्या स्वीकारलंय. माझं आव्हान स्वीकारा, कुठे भेटायचं ते सांगा. एफ आय आर आणि ह्या पुराव्यांसहित मी तुम्हाला भेटते. त्याच्यामुळे तुतारी गटाने फक्त महिला सुरक्षितेच्या बाता मारलेत. खऱ्या अर्थानं सुनेवरती अत्याचार करणाऱ्या आणि तिला अत्याचारामध्ये होरपळून काढणाऱ्या अशा माणसाला तुम्ही उमेदवारी दिली आहे. तुमचा महिला सन्मान कुठे गेला? मला या निमित्तानं सांगायचंय, तुतारी गटाचा प्रदेश सरचिटणीस असेल जो सोशल मीडियाचं काम पाहतो, त्यांनी महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवणं, अश्लील व्हिडिओ महिलांना पाठवणं या प्रकरणी त्याच्यावरती चार गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा तो त्यांचं सोशल मीडियाचं काम करतो. म्हणून या माध्यमातून मला प्रश्न विचारायचा आहे, अशी अश्लील चाळे करणारी लोक तुमच्या पदामध्ये आहेत, तुमच्या संघटनेमध्ये आहेत, तर हा महाराष्ट्र सुरक्षित कसा राहील? म्हणून मला सांगायचंय, तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांना आवर घाला, निम्मा महाराष्ट्र सुरक्षित होईल. तुमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये महिलांमध्ये असुरक्षितेचं वातावरण आहे. खऱ्या अर्थानं अशा सुरक्षितेच्या बाता मारणाऱ्यांना काही अधिकार नाही. पण वडगाव शेरीची जनता सुज्ञ आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या हक्कासाठी भांडणारा, आपले प्रश्न सोडवणारा आदरणीय दादांनी वित्तमंत्री म्हणून सुनील अण्णा टिंगरे यांना बाराशे ऐंशी कोटीचा निधी दिला, जो आपल्या सुर
त्या ठिकाणी केलं. मदरशांच्या शिक्षकांना मानधनात वाढ केली. डीएड शिक्षकांना सहा हजार रुपये मानधन होतं, आता सोळा हजार केलं. बीएडला आठ हजार मानधन होतं, अठरा हजार रुपये केलं. अशा पद्धतीनं आम्ही सर्व बजेटमध्ये एक हजार कोटी रुपयाची तरतूद केली. ह्या पद्धतीनं अल्पसंख्याक समाजांना विनंती आहे की आम्ही काम करतो, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आपण कुठंतरी सुरक्षित नाही अशी भावना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये होता कामा नये. ही देखील गोष्ट ह्या सभेच्या निमित्तानं मी सांगतो. आणि मागं तुम्हाला खोटं सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तुम्ही बळी पडला. आता मात्र तुम्ही नीटपणे विचार करा, आपल्याला दिशा दाखवणारा कोण आहे, आपलं काम करणारा कोण आहे. मला तुम्हाला सांगायचंय, मी माझ्या आलेल्या जागांमध्ये दहा टक्के जागा ह्या मुस्लिम समाजाला दिल्या, साडेबारा टक्के जागा आमदारकीच्या उमेदवार मी आदिवासी समाजाला दिल्या, साडेबारा टक्के जागा मी मागासवर्गीय समाजाला दिल्या, दहा टक्के जागा महिलांना दिल्या, पंचेचाळीस टक्के जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सोशल इंजिनिअरिंग. मी नुसतं भाषण करत नाही, मी कृती पण करून दाखवतो. आणि तुमच्यातले प्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दिसले पाहिजे अशा प्रकारची किमया आम्ही ह्या निमित्तानं केलेली आहे. मला मधी जागा दोन मिळाल्या, राज्यपाल नियुक्त. मला लक्षात आलं, विधान परिषदेमध्ये एक देखील मायनॉरिटीचा सभासद नाही, एक देखील मायनॉरिटीचा आमदार नाही. मला ते योग्य वाटलं नाही. दोन जागा आल्या, एक ओबीसीला दिली आणि दुसरी जागा मी अल्पसंख्याक व्यक्ती आमदार म्हणून त्या विधान परिषदेमध्ये हाऊसमध्ये गेली पाहिजे आणि म्हणून तिथं इद्रिस नायकवडीला मी तिथं आमदार करून दाखवलं. मी जसं बोलतो तसं मी करतो हे वडगाव शेरीकरांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. आणि माझी विनंती आहे की तुम्हाला जर या योजना सुरू केलेल्या आहेत, तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या करता दूध दराच्या करता इन्सेंटिव्ह देण्याची योजना, त्यांना वीज माफीची योजना तीन पाच साडेसातला, तुम्हाला तीन गॅस सिलेंडर फ्री देण्याची योजना, तुमच्याकरता मुलींचं शिक्षण शंभर टक्के फ्री देण्याची योजना कॉलेजचं, ह्या सगळ्या योजना चालवायच्या असतील तर ते तुमच्या हातात आहे. ते असं आहे की तुम्ही उद्याच्याला वीस तारखेला ह्या सगळ्यांचं ऐकून घेऊन घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबलं तर ह्या योजना पुढं पाच वर्ष चालू ठेवण्याचा शब्द आणि अजितदादाचा वादा मी तुम्हाला देतो. कुणी मायचा लाल आला तर मी बंद होऊन देणार नाही, पण त्याकरता महायुतीचं सरकार तुम्हाला आणावं लागेल. जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळाचं बटन दाबावं लागेल, जिथं कमळ असेल तिथं कमळाचं बटन दाबावं लागेल, जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणाचं बटन दाबावं लागेल. हे मात्र आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये ठेवावं. आणि अशा पद्धतीनं आता जगदीश मुळीक असतील, आमचे सुनील टिंगरे असतील, जगदीश मुळीकांना पण स्वतः मी ती क्लिप ऐकली, त्यांच्या उपमुख्यमंत्री राज्याचे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना शब्द दिलाय, तुला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, तुलाही विधिमंडळाचा दरवाजा त्या ठिकाणी दाखवू. आणि ते पण उद्या आमदार होणार आहेत. याचा अर्थ वडगाव शेरीला दोन दोन आमदार त्या ठिकाणी होणार आहेत. आपल्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले आणि इतर घटक पक्ष यांच्या विचाराच्या मतदारांनी महायुतीचं सरकार येण्याच्या करता केंद्राच्या बरोबरीचं सरकार, केंद्राचे आणि ह्या सरकारचे संबंध चांगले राखण्याच्या करता सर्वांनी मताला वीस तारखेला बाहेर पडलं पाहिजे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत मतदान आहे. अलीकड दिवस लवकर मावळतो, आता सहा वाजले, त्याच्यामुळे फार उशीर लावू नका.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.